चार श्रमसंहिता रद्द करा, एकोणतीस कामगार कायदे पुन्हा बहाल करा, जनसुरक्षा विधेयक रद्द करा यासह विविध चौदा मागण्यांसाठी देशातील दहा कामगार संघटना आणि त्यांच्या सदस्यांनी एकत्र येत देशव्यापी संपाची हाक दिली होती. त्याचाच भाग म्हणून आज इचलकरंजीतील कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं घोषणाबाजी करत मुख्य मार्गावरून प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. प्रसंगी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
कामगारांनी लढून मिळवलेले एकोणतीस कामगार कायदे रद्द करून केंद्र सरकारनं मालकधार्जिण्या चार श्रमसंहिता केल्या आहेत. एकोणतीस कायदे रद्द केल्यानं भविष्यात कंत्राटीकरण वाढणार असून कोणालाही कायम नोकरी मिळणार नाही. त्याचबरोबर किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, बोनस, विमा संरक्षण मिळू नये असा कायदा केंद्र सरकारनं केला असून त्याला राज्य सरकारनं संमती दिली आहे. बांधकाम कामगारांचं कल्याणकारी मंडळ बरखास्त होण्याची शक्यता आहे. मालक केव्हाही कारखाना बंद करून कामगारांचे हक्क बुडवू शकतात, अशी गंभीर परिस्थिती कामगार कष्टकरी लोकांवर येणार आहे. त्यामुळे कामगार वर्गातून संताप व्यक्त होतोय. या पार्श्वभूमीवर देशातील दहा कामगार संघटना आणि त्यांच्या कामगारांनी एकत्र येऊन आंदोलनाचा निर्णय घेतलाय. चार श्रमसंहिता रद्द करा, एकोणतीस कामगार कायदे पुन्हा बहाल करा, जनसुरक्षा विधेयक रद्द करा यासह विविध चौदा मागण्यांसाठी नऊ जुलै रोजी देशव्यापी संपाची हाक देण्यात आली होती. या संपाचा भाग म्हणून इचलकरंजीतील कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं मलाबादे चौकात घोषणाबाजी करत मुख्य मार्गावरून प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शिष्टमंडळानं प्रांत कार्यालयात शिरस्तेदार संजय काटकर यांची भेट घेऊन मागण्यांबाबत चर्चा केली. सकारात्मक निर्णय झाला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. मोर्चात भरमा कांबळे, शामराव कुलकर्णी, भाऊसो कसबे, सुनील बारवाडे, आनंदा गुरव, हणमंत लोहार, सदा मलाबादे, राजेंद्र निकम, बंडा सातपुते, नूर मोहम्मद बेळकुडे यांच्यासह घरेलू महिला, अंगणवाडी, बांधकाम, यंत्रमाग कामगार आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह सहभागी झाले होते.